नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल जे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं त्या ठिकाणचं उपोषण राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने जाऊन मनोज जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित केलं. त्याचं कारण काय घडलं, मनोज जरांगे पाटलांनी हे उपोषण का सोडलं आणि राज्य सरकारचा शिष्टमंडळासोबत नेमकी कोणती चर्चा झाली? तुम्ही पाहिलं असाल की मनोज जरांगे पाटलांनी याच्या अगोदरच्या लोकसभेच्या निवडणुकीत कशा प्रकारे सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना कशा प्रकारे फटका बसवून दिला. त्याच्यामुळे या ठिकाणी बघितलं असेल प्रत्येक व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या भेटीगाठीसाठी जातोय. त्याचं कारण पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संख्याबळ पाहून हे लोक जातायत का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघितला असेल खरंच मराठा समाजातील लोकांना आरक्षणाचा फायदा मिळावा असे कित्येक जणांची तळमळ दिसते, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या भेटीगाठीसाठी जात आहेत. तुम्ही पाहिलं असेल लोकसभेतील प्रत्येक निर्वाचित जो खासदार आहे त्यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. दुसरी पाहिलं असेल सध्या प्रत्येक आमदार खासदारांचं एक पत्र सध्या व्हायरल होते, ते म्हणजेच कोणतं की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला सर्व खासदार आमदारांचा पाठिंबा आहे. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यात लक्षात आलं की या ठिकाणी अशा प्रकारचं पत्र लिहून प्रत्येक आमदार खासदार देत असेल तर ही मागणी पूर्ण करण्यासाठी विधानसभेत आवाज का उठवत नाहीये. म्हणून त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं की या ठिकाणी जो उपोषणाचा मार्ग तुम्ही स्थगित करण्यासाठी या ठिकाणी शिष्टमंडळ पाठवलं त्याच्यामध्ये बघितलं असेल मंत्री शंभूराज देसाई साहेब सुद्धा होते आणि या शिष्टमंडळाने कुठंतरी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित केलं. मनोज जरांगे पाटलांनी एक इशारा सुद्धा दिला, तो कोणता आहे की जो तुम्ही सध्या उपोषणाचा मार्ग स्थगित केला आणि त्याच्यासाठी तुम्ही एक महिना मागून घेतला, एक महिन्याचा कालावधी बघितला तेरा जुलैपर्यंत संपतो आणि तेरा जुलैपर्यंत सगळे सोयऱ्याच्या बाबतीत ते काहीतरी निर्णय घेणार आहेत, सकारात्मक निर्णय घेणार आहेत, अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांना सांगण्यात आलं. म्हणजे याचा अर्थ एका महिन्यामध्ये कुठंतरी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकार पाऊल उचलणार आहे आणि सकारात्मक कारवाई करणार आहे. म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या इशारा सुद्धा सांगितलं की मागच्या वेळेस सारखं जर प्रत्येक वेळेस तुम्ही खेळवणार असाल तर ही लास्ट डेट असेल तेरा जुलै आणि तेरा जुलै नंतर प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक समाजातील व्यक्ती उभा करण्यासाठी कार्यक्रम राबवला जाईल, जेणेकरून सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी ते काही अंमलबजावणी करणारे व्यक्ती आहेत ते मला बनवावे लागतील आणि ते बनवण्यासाठी विधानसभा निवडणूक लढवावी लागेल. मग विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करण्याची चर्चा बघितला असेल पूर्ण महाराष्ट्रभर पसरली. हेच पाहून राज्य सरकारने कुठेतरी पाऊल उचलला, जो लोकसभेचा फटका विधानसभेत परत बसणार नाही याची काळजी असेल, त्यामुळेच कदाचित या ठिकाणी मनोज जरांगे पाटलासोबत चर्चा केली. पण मनोज जरांगे पाटलासोबत चर्चा करण्याच्या अगोदर राज्य सरकार सकारात्मक होतं की नाही हे तुमच्या लक्षात आलं असेल, पण राज्य सरकारने कुठेतरी आता पाऊल उचललंय जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचं उपोषणही सुटेल आणि या ठिकाणी मराठा समाजाची सगळे सोयऱ्याची मागणीही पूर्ण होईल. पण मागणी पूर्ण करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी अटी व शर्ती ठेवल्या त्या कोणत्या, की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी, दुसरी बघितलं असेल मराठा हा कुणबी ठरवण्यात यावा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे ती म्हणजेच कोणती की जी मराठा समाज आहे त्याला कुणबी ठरवलं तर शंभर टक्के या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर प्रत्येक व्यक्तीला बघितलं असेल आरक्षणाचा कायमस्वरूपी लाभ घेता येईल. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या राज्य सरकारला सुद्धा इशारा दिला, जे तुम्ही तेरा जुलैपर्यंत दिवस मागून घेतले म्हणजे एक महिनाभर त्या दिवसापर्यंत वाट पाहण्यात येईल आणि त्यानंतर शंभर टक्के विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागण्यात येईल, जेणेकरून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तेच व्यक्ती करतील जे व्यक्ती विधानसभेत आता निवडून आणतील. मग या ठिकाणी बघितलं असेल प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटलांनी हीच मागणी धरून लावून धरली आणि जर कदाचित राज्य सरकारने तेरा जुलैपर्यंत ही मागणी अंमलात आणली आणि कुठंतरी सकारात्मक पाऊल उचललं तर शंभर टक्के हे सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कुठल्याही प्रकारचा उमेदवार देणार नाही, कारण त्यांनी स्पष्टरित्या भूमिका सांगितली, राजकारण हा माझा मार्ग नाही, मेन महत्त्वाचा मार्ग आहे समाज कल्याण, म्हणजे याचा अर्थ समाजहितासाठी महत्त्वाचा लढा उभा केला आणि त्याच्यासाठीच मी उपोषण करतोय आणि जर तुम्ही सकारात्मक पाऊल नाही उचललं तर उपोषणाचा मार्ग परत सुरू होईल आणि माझी मागणी पूर्ण करण्यासाठी विधानसभेमध्ये प्रत्येक समाजातील व्यक्ती सोबत घेऊन प्रत्येक उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर तेच व्यक्ती सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करतील, अशा प्रकारचा राज्य सरकारला मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिला. तुम्ही पाहिलं असेल अंतरवाली सराटी या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेत होता. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्व समाजातील लोकांचा कशा प्रकारे पाठिंबा आहे या उपोषणाअंतर्गत दिसला असेल. कारण बघितलं असेल राज्य सरकारने जी दखल घेतली, तात्काळ दखल घेतली, चांगली गोष्ट आहे, तेवढीच दखल आता एका महिन्याभरात घेतली तर शंभर टक्के मनोज जरांगे पाटलांना परत उपोषण करण्याची गरज पडणार नाही आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना प्रत्येक मतदारसंघात उमेदवार देण्याची सुद्धा गरज पडणार नाही. कारण मनोज जरांगे पाटलांचा राजकारण हा मार्ग नाही, त्यांचा महत्त्वाचा मार्ग आहे समाज हितासाठी लढा उभा करणे. मग त्यांचा लढा हा फक्त मराठा समाजातील व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी, मराठा हा कुणबी ठरवण्यासाठी महत्त्वाचा लढा आहे आणि तो लढा यशस्वी झाला तर शंभर टक्के राज्य सरकारचा मनोज जरांगे पाटलासोबत पाठिंबा आहे असं कुठंतरी दिसेल. म्हणजे या ठिकाणी सकारात्मक भूमिका घेतली तर मनोज जरांगे पाटील कुठंतरी विधानसभेमध्ये या ठिकाणी कुठल्याही सत्ताधारी व्यक्तींना विरोध करणार नाहीत. त्यांचा विरोध हा सरकारला होता, अजूनही तेच तेच सांगतोय की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सरकारलाच विरोध करतायत, कुठल्याही समाजातील व्यक्तींना विरोध करत नाहीयेत, कुठल्याही जातीतील व्यक्तींना विरोध करत नाहीयेत. पण या ठिकाणी काही समाज कंटक मनोज जरांगे पाटलांचा अफवा या ठिकाणी पसरत आहेत की मनोज जरांगे पाटील जातीवाद करतात. अशा प्रकारची अफवा पसरून कुठंतरी समाजात तेढ निर्माण करण्याचा कार्यक्रम हे काही समाजकंटक करतात, जेणेकरून हे विरोधक जागीच आपण त्या ठिकाणी निवडायला पाहिजे आणि जागीच ओळखायला पाहिजे की हा समाजकंटक कोण आहे.
म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची बदनामी करणारे व्यक्ती कोण आहेत, कारण त्या ठिकाणी बघितलं असेल हे विरोधकच होते, पण या विरोधकांच्या शंभर टक्के लक्षात आलं असेल की मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेत कशा प्रकारचा फटका बसवून दिला तशा प्रकारचा विधानसभेत बसू नये, म्हणून या ठिकाणी विरोधकांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सामाजिक लढा उभा करतायत, कुठल्याही प्रकारचा राजकीय नाही. तर मनोज जरांगे पाटलांची मागणी ही सामाजिक आहे, राजकीय नाही, म्हणून ही सामाजिक मागणी शंभर टक्के जर तुम्ही पूर्ण केली तर मनोज जरांगे पाटील राजकारणाचा मार्ग घेणार हातात नाही, हे शंभर टक्के त्यांनी स्पष्टरित्या सांगितलंय. आणि येणाऱ्या तेरा जुलैपर्यंत या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा निर्णय नाही दिला तर शंभर टक्के विधानसभेचा मार्ग त्यांना निवडावा लागेल असं स्पष्टरित्या राज्य सरकारला इशारा वजा या ठिकाणी दिलेला आहे. एवढंच लक्षात घ्यायला पाहिजे प्रत्येक समाजातील व्यक्तींनी की हा व्यक्ती शेवटपर्यंत लढा देतोय, म्हणूनच प्रत्येक व्यक्तीचा पाठिंबा त्यांच्या मागे आहे. म्हणूनच या ठिकाणी विधानसभेची धास्ती प्रत्येक विरोधकांना लागली की मनोज जरांगे पाटील विधानसभेचा कार्यक्रम शंभर टक्के बिघडवतील जर या सगळे सोयऱ्याचा निर्णय नाही लागला तर. या महिन्याच्या कालावधीमध्ये काय निर्णय होणार आहे ते लगेच लक्षात येईल आणि हा निर्णय झाला नाही तर मनोज जरांगे पाटील विधानसभेच्या निवडणुकीसाठी शंभर टक्के तयारी दर्शवतील अशा प्रकारचा स्पष्ट इशारा या ठिकाणी राज्य सरकारला दिलाय. तर राज्य सरकारने कुठंतरी एका महिन्यामध्ये या सगळे सोयऱ्याचा निर्णय सकारात्मक लावावा आणि समाजातील जो महत्त्वाचा द्वेष पसरलाय तो सुद्धा द्वेष कमी करण्याचा प्रयत्न करावा. काही समाजकंटक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा विशेष करून ओळखायला पाहिजे आणि या ठिकाणी कुठंतरी तात्काळ या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय लावावा हीच सर्व समाजातील व्यक्तींची एक मागणी आहे. कुठेतरी राज्य सरकार याकडे लक्ष देईल आणि मनोज जरांगे पाटलांना परत उपोषण करण्याची गरज पडणार नाही, हीच या महिनाभरामध्ये आशा असेल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.